कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. लांजा तालुक्यातील वाडीलिंबू वाघरट ग्रामपंचायतीत दारूबंदीचा निर्णय. स्वातंत्र्यदिनी 308 महिलांच्या उपस्थितीत मंजूर झाला ठराव. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाळू चोरी विरुद्ध मोहीम, गुन्हेगारांना कायद्याचा धाक दाखवणार, मंत्री नितेश राणेंची माहिती. कोकणात भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. आणि खेडमध्ये मनसे दहीहंडीची जय्यत तयारी, वैभव खेडेकरांकडून स्थळ पाहणी. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील वाडीलिंबू वाघरट ग्रामपंचायतीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या ग्रामपंचायतमध्ये तब्बल 2 दशकांपासून सुरू असलेल्या दारूच्या त्रासाला आता पूर्णपणे विराम मिळाला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी गावातील 308 महिला एकत्र आल्या आणि त्यांनी सर्वांच्या मतानं दारूबंदीचा ऐतिहासिक प्रस्ताव मंजूर केला. अनेक वर्षांपासून ज्या माता भगिनींना आपल्या व्यसनी मुलांमुळे आणि पतीमुळे त्रास सहन करावा लागत होता, त्यांच्यासाठी हा एक मोठा दिलासा आहे. ज्या कुटुंबाचे संसार दारूमुळे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होते, त्यांना आता नव्यानं सुरुवात करण्याची संधी मिळणार आहे. महिलांच्या या धैर्याचे आणि एकजुटीचे कौतुक करण्यासाठी तहसीलदार आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी स्वतः गावात उपस्थित होते. या निर्णयामुळे गावात सकारात्मक बदल घडून येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
आज स्वतंत्र दिनाच्या निमित्ताने या वाडीलिंबू गावातून दारूबंदीचा विषय जो हाताळण्यात आला आणि तो 100% महिलांनी दारू बंद व्हावी यासाठी प्रयत्न केला आणि तो यशस्वीरित्या पार केलेला आहे.
आवाज, आवाज.
वाडीलिंबू वाघरट गावामध्ये दारूबंदी झालेली आहे. तहसीलदारांच्या आणि निरीक्षक साहेबांच्या, पोलीस निरीक्षक साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा दारूबंदीचा विषय 100% यशस्वीरित्या बंद करण्यात आलेला आहे. आणि मला आशा आहे वाघरट वाडीलिंबूतील सर्व तरुण आणि इकडच्या नागरिकांना त्याचा नक्कीच फायदा होईल आणि येणारी पिढी त्यासाठी धन्यवाद देईल.
आज 15 ऑगस्ट 2025 आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे आणि स्वतंत्र भारताला दारूमुळे लागलेली एक कीड होती आणि आज जिल्हाधिकारी रत्नागिरी, आपले लांजाचे लाडके आमदार किरण भैया सामंत, लांजामधले सुपुत्र सुदाम कामत कार्यकर्ते इथले आणि ग्रामपंचायतीतील इतर सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांतून आज हा ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेसाठी टोटल 586 महिला मतदारांपैकी 308 महिला मतदार उपस्थित राहिले आणि अभिमानाने सांगायची गोष्ट अशी की 100% महिला मतदार महिलांनी दारूबंदीच्या साठी मतदान केलेले आहे आणि अत्यंत उत्साहामध्ये हा कार्यक्रम आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पूर्ण झाला. तर मला हे लांजामधील ही अभिमानाची गोष्ट वाटते.
sindhudurg जिल्ह्यात वाळू चोरीच्या घटनांवर मुख्यमंत्री महोदयांनी कठोर भूमिका घेतली आहे. वाळू चोरणाऱ्यांचे हात तोडले पाहिजेत असं विधान जरी त्यांनी केलं नसलं तरी अनधिकृत वाळू उपसा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत, अशी माहिती मंत्री nitesh rane यांनी दिली आहे.
नाही बघा, एक लक्षात घ्या, वाळू आमचे आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांनी सभागृहाच्या पटलावर अतिशय स्पष्ट महायुतीच्या सरकारची भूमिका मांडलेली आहे की आमच्या सरकारच्या माध्यमातून वाळू माफिया आणि वाळू चोरी असो, अनधिकृत वाळू उत्खनन असो, याला कुठेही आम्ही गय करणार नाही. भ्रष्टाचार मुक्त प्रशासन कसं असतं हे दाखवण्याचं, कृतीतून दाखवण्याचं काम आणि शब्द महाराष्ट्राच्या जनतेला आमच्या devendra fadnavis साहेबांनी दिलेले आहेत. कडक सेक्शन लावून हात कापले पाहिजे वाळू चोरांचे, वाळू माफियांचे. तशा पद्धतीची कारवाई आता पुढे दिसेल तुम्हाला. परत वाळू चोरी करताना 10 वेळा आपल्या कुटुंबाची आठवण येईल, एवढं काम आमचं प्रशासन करेल.
लांजा शहरातील कोत्रेवाडी डम्पिंग ग्राउंडच्या विरोधात गेल्या 4 वर्षांपासून ग्रामस्थांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दखल घेत मत्स्य व्यवसाय मंत्री nitesh rane यांनी 14 ऑगस्ट रोजी उपोषणकर्त्या ग्रामस्थांची भेट घेतली. मात्र आज देखील कोत्रेवाडीतील ग्रामस्थ डम्पिंग ग्राउंड हटवण्याच्या मागणीवर ठाम आहेत. जोपर्यंत कोत्रेवाडी येथील डम्पिंग ग्राउंड रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव वाढण्याची शक्यता आहे. ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
लादण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आम्ही स्थानिक ग्रामस्थ गेली 4 वर्ष सातत्याने संघर्ष करत आहोत. आंदोलने, उपोषणे तसेच माध्यमातून तक्रारी केलेल्या आहेत, परंतु याकडे प्रशासनाने डोळेझाक केलेली आहे, दूर आहे. आज आम्ही 14 ऑगस्ट 2025 पासून इथे उपोषणाला बसलेलो आहोत, परंतु नेहमीप्रमाणे प्रशासनाचे सक्षम अधिकारी भेट द्यायला येत नाही. केवळ शिपायांमार्फत एक पत्र पाठवून आंदोलन थांबवा, उपोषण थांबवा असा जातो.
कुसुंबळे ग्रामपंचायतमध्ये JSW कंपनीच्या तिसऱ्या टप्प्यातील विस्तारीकरणाला नागरिकांनी एकमुखानं पाठिंबा दर्शवलाय. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आयोजित विशेष ग्रामसभेत 935 नागरिकांनी प्रकल्पाच्या समर्थनार्थ सह्या केल्या. शिवसेनेचे रायगड जिल्हाप्रमुख राजाभाऊ केणी यांच्या अध्यक्षतेखाली सभा पार पडली. वाढत्या बेरोजगारीमुळे त्रस्त असलेल्या तरुणांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी कंपनीचे विस्तारीकरण होणे गरजेचे आहे अशी मागणी ग्रामस्थांनी केली. शिक्षण असूनही नोकरी नसल्यानं तरुण पिढी निराश झाली आहे. त्यामुळे JSW कंपनीचा विस्तार झाल्यास स्थानिक तरुणांना मोठा आधार मिळेल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. 22 ऑगस्ट रोजी होणाऱ्या जनसुनावणीमध्ये कंपनीला समर्थन देण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे.
पाहिजे आहे. आमच्या ग्रुप ग्रामपंचायत कुसुंबळे सन्माननीय राजाबाई केणी, रसिकाताई केणी आणि या सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांच्या वतीने आमचा या JSW विस्तारित प्रकल्पाला आणि जनसुनावणीला जाहीर पाठिंबा आहे असा आज या ग्रामसभेच्या निमित्ताने मी आपणास सांगित आहोत आणि आपण तो सर्व दोन हात उंच करून पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल मी आपला मन.
15 ऑगस्टच्या दिवशी सकाळी झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळेला पंचक्रोशीतील शेकडो ग्रामस्थ ग्रामसभेसाठी उपस्थित होते आणि त्या ग्रामसभेसाठी एक ठराव पारित करण्यात आला की JSWचा थर्ड प्लॅन्टचा प्रोजेक्ट डोलवी वडखल येथे होत आहे आणि त्याची सुनावणी 22 तारखेला 22 ऑगस्टला सुनावणी पार पडत आहे आणि त्या नवीन विस्तारित प्रकल्पासाठी ह्या कुसुमला ग्रामपंचायतची ग्रामसभा पार पडली आणि त्या ग्रामसभेमध्ये मी स्वतः ग्रामसभेचा अध्यक्ष म्हणून ग्रामस्थांनी माझी नेमणूक केली आणि माझ्या अध्यक्षतेखाली JSWच्या तिसऱ्या प्लॅन्टला एकमुखी ठराव पास करण्यात आला आणि 935 ग्रामस्थांनी हात उंच करून त्या JSWच्या तिसऱ्या प्लॅन्टला पाठिंबा दर्शवला आणि तो प्रोजेक्ट होण्यासाठी सर्वच ह्या गावातील आणि या पंचक्रोशी ग्रामस्थ उत्साहित आहेत आणि 22 ऑगस्टला जी जनसुनावणी होणार आहे त्या जनसुनावणीला सुद्धा हजारोच्या संख्येने तिथे सर्व ह्या कुसुमला ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ त्या सुनावणीसाठी जाणार आहेत.
उद्या राज्यभर श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. त्यानिमित्त दहीहंडीचा जल्लोष सर्वत्र पाहायला मिळणार आहे. मुंबई, ठाणे, पुणे तसेच कोकणातही दहीहंडीच्या आयोजनाची जोरदार तयारी सुरू आहे. गोविंदा पथकांनी सरावाचा अंतिम टप्पा गाठला असून उंच मानवी मनोरे रचण्याची स्पर्धा देखील रंगणार आहे. यावर्षी खेडमध्ये अनेक ठिकाणी दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आले आहेत. खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संदर्भात मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी माहिती दिली आहे.
दहीहंडी उत्सवामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नाविन्य आणलं. नवीन नवीन संकल्पना देण्याचा प्रयत्न आपण या उत्सवातनं या खेडवासियांसाठी केलेला आहे. सातत्यानं आपण 18 वर्ष या ठिकाणी ही हंडी लावतो आहे आणि या दहीहंडीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे ही दहीहंडी क्रेनवरती असते. इथे बक्षीस जे आपण देतो ते संपूर्ण रक्कम त्यांना देतो, त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेतो आपण गोविंदांच्या. त्याचप्रमाणे डीजे तर आहेच, नृत्याचा आविष्कार असतो, त्याचप्रमाणे बॉडी बिल्डिंग स्पर्धा असते, आपण LED screen बघत असाल ती आहे, थराला बक्षीस आपण देतो. असं विविध म्हणजे योजनांचा हा सगळा उत्सव आहे. पाण्याचे फवारे असतात, लाइटिंग असतं सर्व बाजूनी आणि जी रक्कम आपण ठरवतो ती या उत्सवामध्ये देतो, हे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे हा उत्सव पाहण्यासाठी खेडवासीय, परिसरातले लोक, पंचक्रोशीतले लोक या ठिकाणी येतात आणि मला वाटतं दिवसेंदिवस हा उत्सव सर्व उत्सवांपेक्षा उजवा उत्सव आहे असं खेडवासियांनी सिद्ध केलेलं आहे.
साहेब, एक वेगळा प्रश्न होता. मनसेच्या या दहीहंडीला कित्येक वर्ष झाले आहेत, कधीही सत्तेमध्ये नसताना सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च करता, हे सगळं करता, यामागचा मूळ उद्देश काय आहे?
बघा, मी उत्सवप्रिय माणूस आहे आणि मराठी सणांसाठी आणि मराठी उत्सवांसाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. खर्च तर भरपूर असतोच, परंतु समाजातला एक तरुण किंवा त्याच्याबरोबर त्यांचे सहकारी आम्ही दिलेले पैसे सत्कर्मी लावतोय हे जेव्हा लोकांना पटतं तेव्हा लोक स्वतःच्या खिशातले पैसे या उत्सवाला देतात आणि म्हणून हा लोकांच्या हृदयातला हा कार्यक्रम आहे. त्यामुळे पैशाची काही कमी पडत नाही, लोक भरभरून आम्हाला पैसे देतात आणि त्यांच्या माध्यमातून हा उत्सव होतो. हे याच्या मागचं गणित आहे, आर्थिक गणित आहे. आम्ही काही सत्तेमध्ये नाही, त्यामुळे उचलून कोणाची मान पकडायची किंवा गळा पकडायचा आणि मग आम्ही पैसे घ्यायचा असं काही नाही. लोक या ठिकाणी पैसे देतात आणि त्या माध्यमातून उत्सव होतो आणि मला वाटतं हा परंपरागत यानंतर या पुढे सुरू राहील अशी मला या ठिकाणी खात्री आहे.
रायगड जिल्ह्यात भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. अलिबाग येथील पोलीस परेड मैदानावर राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडले. ध्वजारोहणानंतर रायगड जिल्ह्यासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील व्यक्ती आणि सामाजिक संस्था यांचा मंत्री अदिती तटकरे यांनी सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. या कार्यक्रमाला रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल, जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी नेहा भोसले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
संस्था बचावाचं आणि महत्वाचं काम.
मी आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या रायगडवासियांना, महाराष्ट्रवासियांना आणि देशवासियांना मनापासूनच्या शुभेच्छा देते. या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना, क्रांतिकाऱ्यांना सुद्धा आणि त्या तमाम नागरिक जे त्यावेळेला आपल्या स्वातंत्र्य मिळवण्याच्या चळवळीमध्ये सहभागी झाले त्यांनाही या निमित्ताने अभिवादन करते. आणि खऱ्या अर्थानं आपला महाराष्ट्र, आपला देश हा विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये जे काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा सुद्धा सहभाग हा विकसित भारत तयार करत असताना विकसित महाराष्ट्र हा तितकाच अग्रेसर राहील अशी या निमित्ताने सदिच्छा व्यक्त करते.
आज भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त खेड तहसीलदार कार्यालयात उत्साहाचं वातावरण होतं. उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी श्रीमती वैशाली पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर खेड पोलिसांनी ध्वजाला मानवंदना दिली. या कार्यक्रमाला खेडचे तहसीलदार सुधीर सोनावणे, खेड नगरपालिकेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे, पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांसह अनेक सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या निमित्तानं देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. नागरिकांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमात सहभाग घेतला. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर शहरामध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. पोलादपूर नगरपंचायत कार्यालयात नगराध्यक्षा शिल्पा दरेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला शाळकरी विद्यार्थी, नागरिक आणि नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी उपस्थिती लावली. ध्वजारोहणानंतर शहरात उल्लेखनीय काम करणाऱ्या प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक आणि पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. नगराध्यक्षांच्या वतीनं विद्यार्थ्यांना खाऊ आणि पेनचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे पोलादपूर तहसीलदार कार्यालयात तहसीलदार कपिल घोरपडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी विविध क्षेत्रात विशेष योगदान देणाऱ्या व्यक्तींचा तहसीलदारांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सर्वत्र देशभक्तीपूर्ण वातावरण निर्माण झाले होते.
48 रोजी देशाला स्वातंत्र्य मिळालं.
किल्ले रायगडावर आज 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. महाडचे नायब तहसीलदार बाबासाहेब भाबड यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी महाड तालुका पोलीस दलाच्या जवानांनी ध्वजाला मानवंदना दिली. ऐतिहासिक रायगडावर शिवभक्त, पर्यटक आणि शासकीय कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ध्वजारोहणानंतर उपस्थितांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं रायगडावर देशभक्तीचा एक अनोखा उत्साह संचारला होता. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत अनेक जण या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. प्रशासनाने चोख व्यवस्था ठेवली होती.
खेड शहरातील बज़्मे इमदादिया संस्थेच्या MIA KG and primary आणि MIB girls high school and junior कॉलेजमध्ये 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. संस्थेचे अध्यक्ष ARD खतीब यांच्या हस्ते सकाळी 7:30 वाजता ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीताचे गायन केले, ज्यामुळे वातावरण भारावून गेले होते. त्यानंतर विद्यार्थी आणि शिक्षक यांनी शहरातून निघालेल्या प्रभात फेरीमध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि तहसीलदार कार्यालयातील शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमाला उपस्थिती लावली. शाळेमध्ये देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, ज्यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या कार्यक्रमाला संस्थेचे सदस्य, हितचिंतक, पालक, मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. खेड तालुक्यातील कोतवली येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी विशेष उपक्रम राबवण्यात आला. कोतवली अजगणी उर्दू आदर्श शाळा अजगणी नंबर 2, अंजनी आणि सोनगाव घाणेकुंट पंचक्रोशी हायस्कूलमधील 500हून अधिक विद्यार्थ्यांना एक्झाम पॅडचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण प्राप्त होण्यास मदत होणार आहे. इरफान सय्यद यांच्या प्रेरणेतून हा उपक्रम पार पडला. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, ते सक्षम नागरिक बनावेत या उद्देशानं हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. खेड शिवसेना उपतालुका प्रमुख संदीप आमरे आणि युवा सेना शाखा प्रमुख आदिल मिठागरी यांचे या उपक्रमामध्ये विशेष सहकार्य लाभले. मुंबई गोवा महामार्गावर LPG टँकरच्या अपघातांमध्ये वाढ झाली आहे. गेल्या 5 वर्षांपासून महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ रत्नागिरी येथील अधिकारी आणि कर्मचारी अपघातानंतर टँकरमधून होणारी वायुगळती थांबवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत. कोणताही जीव धोक्यात घालून हे कर्मचारी सतत जनतेचं रक्षण करत आहेत. वायुगळतीमुळे मुंबई गोवा महामार्गावर निर्माण होणारा धोका लक्षात घेऊन अनेक वेळा 15 ते 20 तास वाहतूक थांबवली जाते. MIDCच्या अग्निशमन दलाचे कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून गळती बंद पाडतात आणि आपले कर्तव्य बजावतात. रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी याची दखल घेतली. 15 ऑगस्ट निमित्त राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते या कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या कर्मचाऱ्यांच्या धाडसाचे आणि निस्वार्थ सेवेचे सर्वत्र कौतुक होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात शृंगारतळी येथे पालपेणे मार्गावर मंगलमूर्ती अपार्टमेंटजवळ नागरी वस्तीत एक मोठी मगर आढळून आली. गेल्या 2 दिवसांपासून वनविभाग आणि स्थानिक नागरिक या मगरीला पाण्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते, परंतु नैसर्गिक अडचणी आणि वस्तीतील दूषित पाण्यामुळे मगरीला बाहेर काढण्यात अडचणी येत होत्या. अखेर मोठ्या पंपाच्या साह्यानं पाण्याचा उपसा करून वनविभाग आणि नागरिकांनी एकत्रितपणे या मगरीला सुखरूप बाहेर काढला. त्यानंतर वनविभागानं या मगरीला तिच्या नैसर्गिक अधिवासात सोडलं. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. दरम्यान लोकवस्तीजवळ मगर सापडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं, परंतु वनविभागाच्या तत्परतेमुळे अनर्थ टळला आहे.
रायगड जिल्ह्यातील पोलादपूर येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त रानबाजिरे धरणावर आकर्षक तिरंगा रोषणाई करण्यात आली. 15 ऑगस्ट हा दिवस देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होतो. यानिमित्त विविध ठिकाणी अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पोलादपूरमधील रानबाजिरे धरण या विशेष रोषणाईनं उजळून निघाले. धरणावरून ओव्हरफ्लो होणाऱ्या पाण्यावर ही तिरंगा विद्युत रोषणाई करण्यात आल्यानं विहंगम दृश्य निर्माण झाले होते. हा नेत्रदीपक देखावा उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होता. या रोषणाईमुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय आणि नागरिकांनी या सुंदर दृश्याची प्रशंसा केली. रायगड जिल्ह्यामध्ये आज भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. अलिबाग येथील पोलीस परेड मैदानावर राज्याचे महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण मोठ्या दिमाखात पार पडले. ध्वजारोहणानंतर मंत्री अदिती तटकरे यांनी रायगड जिल्ह्याच्या विकासासाठी शासनाच्या योजनांची माहिती दिली आणि जिल्ह्यातील नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
सद्यस्थितीमध्ये स्क्रुटिनी होईपर्यंत थांबवण्यात आलेला आहे. स्क्रुटिनी झाल्यानंतर ज्या पात्र असतील त्यांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित करण्यात येईल. मला आजच्या दिनी आपल्याला आवर्जून सांगायचंय की आपल्या रायगड जिल्ह्याचा जो पोलीस विभाग आहे यांनी गेल्या 3-4 वर्षापासूनचा जर त्यांचा आपण परफॉर्मन्स बघितलं तर राज्यामध्ये प्रथम 3 क्रमांकांमध्ये आपलं रायगडचा पोलीस विभाग हा सातत्याने येत आहे. 150 दिवसांच्या या आपल्या कृती आराखड्यामध्ये सुद्धा आज न्यायसारथी चॅट बोटचं हे आपण आज लोकार्पण केलेलं आहे आणि याच्यातून प्रशासनाचं कामकाज आणखीन चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि नागरिकांच्या ज्या पोलीस विभागाकडच्या ज्या समस्या असतात या त्या निमित्ताने सोडवल्या जाणार आहेत. त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा म्हणजे AIचा वापर हा चॅटबॉटची निर्मिती करत असताना केलेला आहे. म्हणजे एखादा नागरिक हा त्यांना या चॅटबॉटच्या माध्यमातून सुद्धा तक्रार ही मांडू शकतो. या व्यतिरिक्त त्यांनी डिजी लॉकर वर रायगड पोलिसांचं ओळखपत्र हा एक नवीन उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आणि हा करणारा रायगड पोलीस विभाग हा पहिला आणि एकमेव विभाग आहे. या डिजी लॉकरवर त्यांची सगळी जी इन्फॉर्मेशन आहे म्हणजे आता त्यांना कागदोपत्री त्यांचं ID card नेण्याची गरज लागणार नाहीये. ह्या डिजी लॉकरवर त्यांचं ID card हे एकदा लॉग इन केल्यानंतर ते रजिस्टर्ड राहणार आणि मग कुठेही कागदपत्र फार ID साठी वापरण्याची त्यांना गरज लागणार नाहीये. त्यामुळे या दोन सुविधांचं आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने लोकार्पण करण्यात आलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त ज्या ज्या रेस्क्यू टीम्स आहेत तालुकास्तरीय त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. पहिल्यांदाच प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद असेल आणि जे जिल्हा प्रशासन आहे यांच्या वतीने पहिल्यांदाच रेस्क्यू टीम्सचं तालुकास्तरीय आपण आज त्यांना सन्मानित केलेला आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये जे रेस्क्यू टीम्स आहेत त्यांना आपण सन्मानित करण्याचा हा पहिला आपला स्वातंत्र्य दिनाचा उपक्रम आहे. इतर वेळेला आपण ते जिल्हास्तरीय घेत असतो, या वेळेला आपण ते तालुकास्तरीय आपण त्यांना आमंत्रित केलं आणि त्यांचे आपण आभारी त्या निमित्ताने मानलेले आहेत. आरोग्य, वन, पोलीस आणि इतर विभागामध्ये सुद्धा ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, 100 आणि 150 दिवसाच्या कामकाजामध्ये सुद्धा जे उल्लेखनीय कामगिरी करतायत त्यांचाही या निमित्ताने आपण सन्मान केलेला आहे.
पनवेलजवळील कळंबोळी येथील कार्मेल कॉन्व्हेंट शाळेमध्ये तिरंग्याच्या साक्षीनं 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. शाळेतील वातावरण देशभक्तीनं भारून गेलं. विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर कार्यक्रम सादर केले. शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर सुष्मिता यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नृत्य, गीते आणि वेशभूषा स्पर्धा सादर केल्या. स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाचे स्मरण करत देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकजूट राहण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. एका लघुनाटिकेचे देखील सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अखेरीस उपस्थितांनी देशाच्या प्रगतीसाठी आणि एकतेसाठी सामूहिकपणे शपथ घेतली आणि राष्ट्रगीतानं या कार्यक्रमाची सांगता झाली. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.